मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानातील उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मुंबईत कालपासून जोरदार पाऊस असल्यानं मराठा आंदोलकांची गैरसोय होताना दिसतीये. मनोज जरांगे यांच्या सेवकांनी आवाहन करून सुद्धा आंदोलक ऐकण्याच्या परिस्थितीत नाही आहेत. सीएसएमटी समोर वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळतीये. मराठा आंदोलक प्रचंड आक्रमक झालेले सुद्धा पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा आंदोलकानं रेडा आणलाय. काल वाहतूक कोंडीमुळे रेड्याला आझाद मैदानात घेऊन जाणं शक्य झालं नाही, मात्र रेड्याला आझाद मैदानात घेऊन जाणार असल्याचं या आंदोलकानं म्हटलंय. रेड्यावर स्वार होत मराठा आंदोलक नवी मुंबईत पोहोचलाय. सिडको एक्झिबिशन येथे रेड्याला ठेवण्यात आलंय. दरम्यान आमच्या भावना कळत नसतील तर पशुच्या भावना समजून आरक्षण द्यावं असं यावेळी रेडा मालकानं म्हटलंय.
आता हा पाठिंबा म्हणजे पशुचा आणि माझा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आता आपल्याला हा रेडा म्हणजे अनेकांसाठी ही जनावर आहे, रेडा आहे, पण माझ्यासाठी हा फॅमिली मेंबर आहे. नाव याचं वाश्य आहे. आझाद मैदानावरती आपल्याला याला घेऊन जायचं होतं, पण काल ट्रॅफिकमध्ये आम्ही फसलो. दुपारी एक वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत ट्रॅफिकमध्येच होतो. पण पुन्हा दादांचा आदेश आला की बाबा ट्रॅफिक मोकळं करा, आपल्या गाड्या बाहेर लावा कुठंतरी. मुंबईची जाम आपण केलेली आहे, ती आता मुंबई जाम केलेली जरा मोकळी करा. मुंबईकरांना त्रास त्याचा होता कामा नये म्हणून सर्व मराठा समाज काल चार पाच वाजल्यापासून अनेक साईडला आपल्या आपल्या गाड्या लावत्या. त्याप्रमाणे आम्ही आमच्या बादशाला घेऊन आलोय. आम्ही आझाद मैदानाच्या जवळ आलो होतो, परत तिथून पुन्हा इकडं आलेलो आहेत. आता इच्छा एवढीच आहे की ह्या बादशाला घेऊन आझाद मैदानावर जायचंय आणि पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आपल्याला तिथं निषेध व्यक्त करायचा आहे की सरकारनं लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या. जर नाही करत असाल तुम्ही, अजून मागण्या मान्य झाल्या नाही, त्यामुळे आता त्यांचा निषेधच आपण करतोय आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षणही त्यांनी द्यावं एवढीच आपली अं, मागणी आहे.
हम तुम्हारे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.